नमस्कार, WH news digital मध्ये तुमचे स्वागत आहे. मी शीतल खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर्स, वाडी, नागपूर. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो किंवा सामाजिक, भ्रष्टाचार असो की अन्याय अत्याचार, आम्ही निर्भयपणे बातम्यांना देतो महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. बघूया आजची विशेष बातमी.
माझं नाव रोहन संतोष पैठणकर, राहणार श्यामलनगर, शेगाव रोड. माझ्यासोबत काल परवा रात्री बसस्टॉपवर दोघे जणे आले, बब्बू गुजरीवाल आणि रोहित पगारिया आणि प्रशांत संगाले. या तिघांनी मला खूप मारहाण करण्यात केली. तिथून मला म्हणजे बसस्टॉपवर आले. बसस्टॉपपासून मला तिथे म्हटले, "ए पिंट्या, हे कुठे आहे?" मी ॲड्रेस सांगितलं नाही. तिथं बहसबाजी झाली थोडी, तर त्यांनी मला गाडीवर उचलून बसवले आणि मला काँग्रेस भवनमध्ये नेले रात्रीच्या 11:30 वाजता आणि मला खूप मारले आणि गाया लोटल्या की गाय चोरी करतो का, गायाचे व्हिडिओ काढले आणि माझे नंगे नंगे व्हिडिओ काढले. तू हिंदू आहे का मुस्लिम आहे? त्यांना सांगितल्यावर पण मी बौद्ध आहे, तरी ते ऐकत नव्हते. मारहाण चालूच केली, त्यांना ठेवली आणि नंतर मला तिथून बसून डोक्यात दगड मारले, डोके फोडले आणि डोळा पण फोडला. आणि मी तिथून मला त्या दंडस्वामी मंदिराकडे नेले, तिथं पण खूप मारहाण केली. रोहित पगारिया, त्याच्यानंतर प्रशांत संगेले, त्याच्यानंतर गब्बू गुजरीवाल यानं तिघांनी खूप मारहाण केली. त्याच्यानंतर तिथे पेट्रोलियमची गाडी आली आणि माझे कपडे पण फाडले होते. तिथं पेट्रोलियमची गाडी आली आणि मला वाचवलं.
माझे नाव रेखा संतोष पैठणकर. मी रोहनची आई. माझ्या मुलांना तीन जणांनी बेदम मारहाण करून नाकाचा हाड त्याचं फ्रॅक्चर झालेलं आहे. एवढं गंभीर गंभीर जखमी केलेलं आहे. ते तीन जण, एक गब्बू गुजरीवाल, दुसरा प्रशांत संगेले आणि तिसरा रोहित पगारे, यांनी या तिघांनी एवढं बेदम मारहाण केलं की 3 दिवसापासून माझ्या मुलाने जेवणसुद्धा केलेलं नाही आहे. डोळा पण त्याचा एक डोळा सुद्धा उघडत नाही आहे.
आता काय मागणी आहे तुमची?
पोलिसांनी याची वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना विनंती आहे की या तिघांना पण सजा व्हायला पाहिजे आणि मला न्याय मिळायला पाहिजे, कारण की करता धरता माझा मुलगाच आहे. माझ्या मुलाच्या भरोश्यावर आमचं घर म्हणजे पूर्ण तोच जबाबदारी उठवतो, दुसरं घरात कोणी करणारं नाही आहे आणि पोलीस लोक त्यांना पाठीशी घालून मदत करत आहे.
महाराष्ट्राला हादरून टाकणारी घटना खामगावमध्ये घडलेली आहे. बौद्ध समाजाच्या दलित रोहन पैठणकरला बेदम मारहाण करण्यात आली. हा हॉटेलवर काम करणारा तरुण काही गोरक्षक नामक धार्मिक कर्मठ उन्मादी तरुणांनी त्याला रात्री 11:30 वाजता गाठून काँग्रेस भवन भागामध्ये बेदम मारलाय. डोक्यात दगड घातलाय, त्याचा डोळा फोडलाय, त्याच्या पाठीत दगड घातलेत. कहर एवढा केलाय की त्याची पॅन्ट काढून त्याचं लिंग तपासून तो कोणत्या धर्माचा आहे याचा तपास लावण्याचा निर्दयी प्रयत्न या हरामखोरांनी केलेला आहे. या घटनेचा निषेध करतो. धर्म विचारू विचारू मारलं, सांग तू मुस्लिम आहेस का म्हणून मारलं. हा सांगत राहिला की मी बौद्ध आहे, तरी सुद्धा बेदम मारहाण त्याला झाली. पोलीस यंत्रणा कुठे होती? रात्रीच्या 11:30 वाजता त्याचं अपहरण करून हे 3 ते 4 धार्मिक कर्मठ उन्मादी तरुण, यांना मी आतंकी म्हणतो, यांनी बेदम आमच्या रोहनला मारलंय. तो बौद्ध आहे आणि बौद्धांना गायचोर म्हणत मारलंय, हे निंदनीय आहे. यातला एक आरोपी फरार आहे. या घटनेचा मी निषेध करतो. पहलगाममध्ये सुद्धा धर्म विचारून मारलं आणि खामगावमध्ये रोहनला सुद्धा धर्म विचारून मारलंय. पहलगाम मधले सुद्धा आतंकवादी होते आणि रोहनला मारणारे सुद्धा आतंकवादी आहेत. गृहमंत्री, मी असणारी मागणी करतोय की या घटनेची सखोल चौकशी झाली पाहिजे. या घटनेतल्या सगळ्या आरोपींना अटक झाली पाहिजे. तुम्हाला माणसापेक्षा जनावर महत्वाचे झालेत. रोहन पैठणकर एक हॉटेलवर काम करणारा हा बौद्ध तरुण, काम केलं तर त्याचं घर चालेल, उशिरा ड्युटी सुटली म्हणून घरी चालला तर त्याचं अपहरण करून गायचोर म्हणून मारलं. हे कोण आहेत? हे कोणत्या संघटनेशी अटॅच आहेत? या सगळ्या संघटनेवरती बॅन आला पाहिजे. एसपीनी दखल घेतली पाहिजे. पोलिसांनी वाचवलं सुद्धा नाही. हे गंभीर आहे. गृहमंत्री आमचा आहे, सत्ता आमचा आहे म्हणून ही मस्ती आहे का? गायीच्या रक्षणाच्या नावाखाली बौद्ध समाजाच्या तरुणांना तुम्ही मारणार? पेट्रोलिंगची गाडी आली नसती तर रोहनचा मुर्दा दिसला असता आज.
हळहळ करून मारलंय, त्याला नग्न करून मारलंय, त्याचे कपडे काढून त्याचं असणारं शरीर तपासून तुम्ही म्हणता धर्म कोणता आहे ते सांग, तू मुस्लिम आहे का सांग. तू सांगत राहिला मी बौद्ध आहे, तरी तुम्ही मारत राहिले. हे कोण लोक आहेत? यांना आतंकवादी म्हणून घोषित करावं आणि यांच्यावरती मोका अंतर्गत कारवाई करावी. यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे, हे सराईत गुन्हेगार आहेत. कसे काय फिरतायत, कुणाच्या आशीर्वादाने फिरतायत, कोणत्या आमदाराच्या आशीर्वादाने फिरतायत, कोणत्या खासदाराच्या आशीर्वादाने फिरतायत? गृहमंत्र्यांनी याच्यावर भूमिका घ्यायची की नाही? वाटेल तेव्हा ज्याला धरायचं, वाटेल तेव्हा मारायचं, याचा परिणाम महाराष्ट्रात झाल्याशिवाय राहणार नाही. olindiapainthersena इशारा देत आहे, संतापजनक घटना आहे, महाराष्ट्राच्या देशाच्या पटलावरती सर्वात मोठी घटना आहे की आज आमच्या बौद्ध समाजाच्या पोराला नग्न करून तुम्ही त्याचा धर्म विचारताय, त्याचा लिंग तपासून धर्म विचारताय. अरे मानवता आहे की नाही या देशात? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेकरांवरती गाय चोरीचा आरोप लावताय. हे कोण नराधम आहेत? हे कोण हरामखोर आहेत? कोणाचं रक्षण करायला निघालेत गायीच्या नावाखाली? गृहमंत्र्यांनी जर दखल घेतली नाही तर परिणाम वाईट होतील. या सगळ्यांची त्या ठिकाणी बुलडोजरनी घरं पाडण्यात यावेत, उद्ध्वस्त करा यांचे घरं, मोका लावा यांच्यावरती. मी स्वतः खामगावला येतोय, एकाचीही गय केली जाणार नाही. काही तासात जर सगळे आरोपी अटक झाले नाहीत तर बुलढाणा एसपींना आमचा इशारा आहे, राज्यभर या ठिकाणी आंदोलन उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. गृहमंत्र्यांनी या कुटुंबाची भेट घ्यावी. अरे या कुटुंबाने काम केलं तर आई आणि त्याच्या कुटुंबाचं पोट भागत होतं. हॉटेलवर काम करणाऱ्या तरुणाला मारताय. 50 लाख रुपयाची मदत सरकारने करावी. हे सरकारच्या धोरणामुळे झालंय, हे RSSच्या विचारधारेमुळे झालंय, हे मनुवाद्यांच्या विचारधारेमुळे झालंय की आज आमच्या बौद्ध तरुणाला नग्न करून त्याचं लिंग तपासून तुम्ही म्हणताय धर्म कोणता आहे सांग. हे कोण आहेत हे सगळे सराईत गुन्हेगार? मोक्यासारखी कारवाई करा. 50 लाखाची मदत कुटुंबाला झाली पाहिजे आणि आज त्याला, त्या पीडिताला शासकीय नोकरी मिळाली पाहिजे. पोलीस संरक्षण कुठं आहे? या कुटुंबाला पोलीस संरक्षण मिळालं पाहिजे आणि पोलिसांची चौकशी झाली पाहिजे. हे सराईत गुन्हेगार कसं काय शहरात फिरत होते, काय कोणत्या अथॉरिटीने लोकांना मारत होते? पोलिसांची गाडी येऊन सुद्धा आरोपी पळून जात नाहीत, एवढा माज. या सगळ्या यंत्रणेची चौकशी करा. olindiapainthersena शांत बसणार नाही. मी रोहनच्या कुटुंबाला भेटायला येतोय.
आज आमच्यासोबत या महाराष्ट्रात जो पहिला प्रयोग केलाय याचा बदला घेतल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. olindiapainthrsena गृहमंत्र्याला मागणी करते की तात्काळ या सगळ्या आरोपीचं घर बुलडोझरनी पाडा आणि यांना टेररिस्ट आतंकवादी घोषित करा. पेहलगामचे आतंकवादी जसे पेहलगामचे आतंकवादी ज्यांनी धर्म विचारून मारले तसेच हे सुद्धा धर्म विचारून आमच्या रोहनला मारत होते, यांना आतंकवादी म्हणून घोषित करा असा इशारा सुद्धा या माध्यमातून देतो.
बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. आज एवढंच, पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. WH news सोबत राहा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आर्थिक मदत करा. धन्यवाद.